नमस्कार, मुक्त चर्चामध्ये आपलं स्वागत. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर राज्यामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करणाऱ्या, आरोप प्रत्यारोप होत असताना सुद्धा विविध कामांच्या माध्यमातून त्यांच्या त्यांच्याकडे असलेल्या खात्यांच्या माध्यमातून विविध निर्णय घेत आपलं अस्तित्व दाखवून देणाऱ्या आणि भाजपातील पहिल्या पाच नेत्यांपैकी एक असणाऱ्या पंकजा गोपीनाथ मुंडे, झी चोवीस तासच्या मुक्त चर्चेमध्ये स्वागत. राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या विषयावर आपण जाणारच आहोत. सुरुवात आपण तुमच्याकडे असलेल्या खात्यांवरील चर्चेपासून सुरुवात करूया. आम्ही दरवेळेला बघतो की अधिवेशन आलं किंवा कुठला एखादा मुहूर्त आला की अंगणवाडी सेविकांचं आंदोलन हे दरवेळेला असतं. या पुढच्या काळात तरी अंगणवाडी सेविका आंदोलन करणार नाहीत, त्यांचं आंदोलन कव्हर करण्याची वेळ आमच्यावर येणार नाही, याची तुम्ही ग्वाही द्याल का?
हे बघ, आता त्यांनी आंदोलन करू नये अशा प्रकारचं काम करणं माझं कर्तव्य आहेच आहे. पण अंगणवाडी सेविकांचा मी मंत्री झाल्यानंतर दोन वेळा मी मानधन वाढ केली आहे. म्हणजे गेल्या पंधरा वर्षामध्ये ज्या दोन मानधनवाढी झाल्या त्या के माझ्या मंत्रिपदाच्या काळामध्ये झालेल्या आहेत. पण मागण्यांच्या व्याप्ती म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांची व्याप्ती किंवा कोणत्याही संघटनांच्या मागण्यांची व्याप्ती ही जेव्हा वाढते तेव्हा जेव्हा आम्ही चर्चेला बसतो तेव्हा चर्चेला बसल्यावर ह्या दोन मागण्या मान्य झाल्या तर आम्ही आंदोलन वापस घेऊ वगैरे अशी आमची चर्चासुद्धा होते आणि मग त्याप्रमाणे निर्णय होतात आणि मग परत पुढच्या अधिवेशनापर्यंत एक आणखी मागणी समोर येऊन उभी राहिलेली असते. त्यामुळे सतत त्यांच्या मागण्या ह्या बदलत राहणार, कारण सतत गोष्टी बदलत राहणार, सराउंडिंगमध्ये म्हणजे महागाई वाढत राहणार किंवा कमी होत राहणार किंवा त्याप्रमाणे कुपोषणाचे का दिलेली कामं वाढत राहणार, काही ठिकाणी कमी होत राहणार, त्याच्याप्रमाणे त्यांचा मागणी मा जी आहे ती येत राहील. पण तरीही त्यांची सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. त्या या योजनेच्या आणि या विभागाच्या पाठीचा कणा आहे, त्यांची काळजी घेणं आमचं कर्तव्य आहे.
राजकारणामध्ये अनेकदा महत्त्वाकांक्षा बोलून दाखवायच्या नसतात किंवा जे कोणी बोलून दाखवतात ते नेहमी अडचणीत येतात, अशी उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. पण तुम्ही मात्र बिनधास्त आणि बेधडक वक्तव्य नेहमीच करत असतात. मग ते जनतेच्या मनातला मुख्यमंत्री असेल किंवा बीडची गृहमंत्री मीच आहे, तर तुम्हाला असं वाटत नाही का की आपला देखील नाथाभाऊ खडसे होऊ शकतो?
नाही मला असं वाटत, कारण तो विषय वेगळा आहे आणि माझा विषय वेगळा आहे. मुळामध्ये मी एखाद्या कारणाने बोलत असते आणि ते आउट ऑफ कॉन्टेक्स्ट दाखवलं जातं. आता मी बीड जिल्ह्यामध्ये, बीड जिल्हा हा म्हणजे प्रचंड इलेक्शन बीड जिल्ह्यातला गाजायच्या, एकेकाळी बीड जिल्ह्याला वेगळी पोलीस फोर्स लागायची, हाणामाऱ्या व्हायच्या, गोंधळ व्हायचा आणि मग तो वळण आणण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्या कॉन्टेक्स्टमध्ये मी बोलत होते.
की बीड जिल्ह्यातली गुंडागर्दी कमी करण्यामध्ये यश आले. आता निवडणुका बऱ्यापैकी शांतपणे होत आहेत आणि त्यामुळे बीड जिल्ह्यापुरता जर विषय हाताळायचा असेल तर तिथली गृहमंत्री म्हणून मी ह्याचं काम, आता जसं एखादी गृहिणी घरामध्ये गृहमंत्री असते तसं माझ्या जिल्ह्याची पालकमंत्री म्हटल्यावर सगळ्या मंत्रालयाचे रोल तिथे मला करणं भाग आहे आणि त्या अनुषंगाने मी ते बोलले. पण माझ्या आवड आहे लोकांना माझ्या वाक्यांना वेगळ्या पद्धतीने मांडायची आणि मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री हे वाक्य मी कधीच म्हटले नाही, पण ते मला चिकटलं, त्यांनी मला नुकसान होईल असं वाटलं असेल कोणाला म्हणून ते वाढवलं गेलं, पण आता ते मला कायमचंच चिकटलं आहे. त्यामुळे मी जगात कुठेही गेलं तर मला हा प्रश्न विचारलाच जातो.
ज्यावेळेस तुमचे बंधुराज धनंजय मुंडे राष्ट्रवादीत गेले त्यावेळेस शरद पवारांनी घर फोडलं असा त्यांच्यावर आरोप झाला होता. पण तीच काहीशी परिस्थिती आता दिसते या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर की विखे पाटील जे आहेत ते काँग्रेसमध्ये आहेत, त्यांचा मुलगा भाजपमध्ये आहे, तर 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 बरीच आता तशीच परिस्थिती दिसते.
<laughs> अशा परिस्थिती दोन्ही सारख्या नाही आहे.
तर भाजप पण तेच करतंय का, तोच कित्ता गिरवतोय का, त्याच्यावर तुमची काय भूमिका?
मुळामध्ये त्या परिस्थिती आणि ह्या परिस्थितीमध्ये फरक आहे. घर फोडण्याचा हा विषय नाही आहे. त्यांना त्यांचे आघाडीला स्वतःचे प्रश्न सोडवता आले नाही आणि म्हणून त्यांनी बाय चॉईस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. एखाद्या घरातला एखादा व्यक्ती घेऊन त्या घरा म्हणजे मुंडे साहेबांच्या बाबतीत जे झालं त्याची वेदना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचली. अशा इथे कुठेही परिस्थिती नाही. अत्यंत आनंदाने आणि स्वतःच्या चॉईसनी लोक आपल्या आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. आम्ही त्यांचं स्वागत करतो.
अ, ताई नमस्कार. एक अ, याच अनुषंगाने एक प्रश्न होता. आज महाराष्ट्रातली काही घराणी भाजपबरोबर जोडत आहेत, अ, अजून काही वाटेवर आहेत असं सुद्धा आपले ज्येष्ठ नेते म्हणाले होते. अ, आजच अजून एका सन्माननीय अ, विरोधी पक्षातल्या नेत्यांनी व- विधान केलं होतं की आता धनुदादा अशी हाक ऐकायला येत नाही, तर तुमच्या घरातलं हे जे घराणं आहे ते परत तुमच्याकडे पुन्हा अ, तुमच्या परिवाराशी जोडण्याचं, भाजप परिवाराशी जोडण्याचा काही प्रयत्न असेल का?
<laughs> मुळामध्ये धनंजयला मी धनुदादा कधीच म्हणले नाही. आम्ही धनु धनु आणि पंकजा असंच एकमेकांना पंकू आणि धनु असंच आमचे नावं होते. त्या त्यांचा मी इंटरव्ह्यू ऐकला, ते माझं नाव घ्यायला खूप कशामुळे एक अडचण होते. ते पालकमंत्री, महिला बालकल्याण मंत्री असं म्हणतात, मी तर नेहमी धनंजय म्हणते. तर मी धनुदादा त्यांना कधी म्हटले नाही, पण आता म्हणेन धनुदादा प्लीज माझ्यावर आरोप करताना प्लीज विचार करा, माझं नाव खराब होतं आणि मी तसं काही केलेलं नसतं, ते कुठे सिद्ध होत नाही. एवढी मात्र मी धनुदादाला हाक मारून विनंती करेन. फक्त माझ्याकडचा मोर्चा जरा बाकी अभ्यास केला तर आणखी काही चांगलं गोष्ट सापडेल राज्याच्या हिताची.
पण तुम्हाला कोंडीत आणण्याची प्रत्येक संधी ही धनंजय मुंडे किंवा विरोधी पक्ष असेल यांनी कधीच सोडली नाही. म्हणजे पंकजा मुंडे हे नेहमीच विरोधी पक्षाचं अनेक म्हणजे जसं मुख्यमंत्र्यांना टार्गेट करणं असतं तसं पंकजा मुंडेंना पण टार्गेट करणं हे विरोधी पक्षाचं नेहमीच एक लक्ष राहिले असं सुद्धा अनेकदा दिसून आलं.
वरच्या सभागृहाचं तरी आहे, बाकी असं कोणी दुसऱ्या दुसऱ्या कोणत्या एखाद्या नेत्यांनी असं मला टार्गेट केल्याचं मला आठवत नाही, पण एकाच एकमेव नेत्यांनी केलेला आहे आणि कोंडीत पकडायचा प्रयत्न असफलच झाला आहे असं मला वाटतं.
ताई, बीडमध्ये राष्ट्रवादीचं तिकीट सोनवण्यांना दि दिलं आहे, तर उमेद तर निवडणूक तुम्हाला सोपी झाली आहे का आता लोकसभा?
हे पहा, मला निवडणूक सोपी झाली असेल तर ती माझ्या कामामुळे. प्रीतमताई स्वतः खासदार तिथे आहेत, एक म्हणजे सर्जन एम एस डॉक्टर आहे, एक उच्च विद्याविभूषित खासदार आहे आणि अत्यंत वेगळ्या परिस्थितीमध्ये त्यांना राजकारणात यावं लागलं. त्यांना त्याने मृत्यू मुंडे साहेबांच्या मृत्यूनंतर त्या जागी त्यांनी लढावं ह्याचं एवढं प्रेशर आमच्यावर जिल्ह्याच्या लोकांचं होतं, कारण मुंडे साहेबांनी निवडून आल्यावर एक महिन्याच्या आतच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळं ती जागा आम्ही कोणालाही देऊ शकत नाही. ती मुंडे साहेबांची एक तर मी लढावी किंवा माझ्या घरातला कोणी लढावी अशी लोकांची अपेक्षा होती आणि त्या परिस्थितीमध्ये आम्ही तो निर्णय घेतला. पण गेल्या पाच वर्षात त्यांनी खूप चांगलं काम केलं आणि त्यांच्या कामावर, माझ्या कामावर पालकमंत्री म्हणून जे मी विकास केला त्याच्यावर आम्ही निवडून येणारच आहोत. पण साहजिक आहे, राष्ट्रवादीने विचार करताना तुल्यबळ उमेदवार देता का नाही आला त्यांचा हा प्रश्नच आहे.
अ, पंकजाताई नमस्कार. अ, अलीकडेच झी चोवीस तासने एक प्रयत्न केला मतदारांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा. त्या अंतर्गत आम्ही बीड जिल्ह्याचा जेव्हा फेरफटका मारला तेव्हा तिथला महत्त्वाचा प्रश्न आम्हाला जाणवला, तो म्हणजे ऊसतोड कामगारांचा. त्यांच्याशी बोलताना सुद्धा त्यांची किती दुरवस्था होते आहे, त्यांच्या आरोग्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या मुलांच्या शाळेचा प्रश्न आहे, घरांचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत. त्यांच्यासाठी महामंडळाची घोषणाही करण्यात आली होती, पण ती अद्याप कार्यान्वित झालेली नाही आहे.
हे पहा, ऊसतोड कामगार हे एक मोठा वर्ग आहे आणि जो महाराष्ट्राची सर्व कारखानदारी चालवणारा वर्ग आहे. अत्यंत कष्टाळू हे समुदाय आहे आणि या ऊसतोड कामगारांचं नेतृत्व मुंडे साहेबांनी केलं. नेतृत्व नाही, ऊसतोड कामगारात जन्म आम्ही घेतला, आम्ही त्या त्यांना बिलॉंग करतो आणि त्यामुळे हे एखादा एखादा वर्ग बदलायचा असेल, एखाद्या समुदायाचं भवितव्य घडवायचं असेल तर त्याला फार मोठा वेळ देण्याची आवश्यकता आहे. महामंडळाची आम्ही घोषणा केली, महामंडळही तयार केलं. शंभर कोटीचा निधी मुख्यमंत्र्यांनी महामंडळाला देण्याचा निर्णय घेऊन वीस कोटी वर्गही केले. आता त्या महामंडळाचे रूल्स आम्ही बनवतो की त्याच्यामधून आम्ही नेमकं काय करावं. तर ते जे माझ्याकडे आले होते त्याच्यामध्ये मला काही सुधारणा करणं आवश्यक होतं, खातं माझ्याकडे नाही आहे, तर मला त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य आणि त्यांना दिलं जाणारं, म्हणजे समजा ऊसतोड कामगाराला बैल घ्यायचा आहे तर त्याला दिलं जाणारं लोन, त्याला ट्रॅक्टर घ्यायचं आहे त्याला दिलं जाणारं लोन, त्यांच्यासाठीची त्यांना देण्याची सुविधा, ह्याच्याबद्दल आम्ही पूर्ण ड्राफ्टिंग तयार केलं आहे. लवकर ते लागू पडेल. त्याच्यावर थोडा मोठा अभ्यास करावा लागला. त्यांचं आता इव्हन त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. म्हणजे ऊसतोड कामगार नेमके किती, ते कुठे राहतात, ते कसं करतात, ह्याचं सगळ्यांचा डाटा तयार करण्यासाठी थोडासा वेळ गेला.
साडेचार वर्ष हा प्रश्न म्हणजे महामंडळाचं एक वीट सुद्धा पुढे सरकली नाही अशी टीका आपल्यावर होते.
पण महामंडळ
घोषणा तुम्ही केली पण पुढे पण काही सरकले नाही अशी टीका आपल्यावर होते.
महामंडळ हे एकमेवच साधन आहे ऊसतोड कामगारांचा प्रश्न सोडवायचा, असं त्याच्यातून जो मेसेज जाते ते चुकीचा आहे. ऊसतोड कामगारांच्या लवादाच्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवले गेले, ऊसतोड कामगारांच्या आरोग्याच्या माध्यमातून आम्ही निर्णय घेतले, स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून त्यांना उपलब्ध असावं. पण त्यांचं कामच खरं कठीण आहे, ते ऊसाच्या फडातच राहतात आणि तिथे त्यांना सुविधा देणं, त्यांचं रजिस्ट्रेशन करणं, अनलेस ते आपल्या रेकॉर्डवर येतात तोपर्यंत आपण ह्या बऱ्याचशा गोष्टी करू शकत नाही. तर साडेचार वर्षात हे सगळं डेटा आम्ही उपलब्ध करून घेतलेला आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे होईल. ह्या आणि त्याच्यामध्ये आत्ता ह्या चा असं नाही की महामंडळ नाही झालं म्हणून ऊसतोड कामगारांचे विषयच हाताळले गेले नाही, ते आपापल्या परीने हाताळले गेलेले आहेत.
बीड नगर रेल्वेचा सुद्धा विषय जो मराठवाड्यातील अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, तिथे सुद्धा फार प्रगती झाली नाही आहे. म्हणजे मोदी येऊन गेले, भाषण येऊन करून गेले, पण असं वाटलं होतं की लोकांना की आता या ठिकाणी पुढच्या म्हणजे आत्तापर्यंत प्रत्यक्ष रेल्वेने आम्ही बीडपर्यंत जाऊ अशी एक आशा लोकांना वाटत होती.
आ अजिबात असं चुकीचं आहे. नाही, लोक बीड जिल्हा
आता प्रगती किती आहे आणि नेमकी सुरू होण्याची तारीख तुम्ही सांगू शकाल का?
बीड जिल्ह्याच्या वेशीमध्ये रेल्वे आलेली आहे. सोलापूरवाडीपर्यंत रेल्वेचं ट्रायलसुद्धा झालेलं आहे. जे बीड शहरापर्यंत रेल्वे येणार आहे आणि परळी ते बीड जो रस्ता आहे तिथलं पूर्ण लँड ॲक्विजिशन आणि रो तिथलं मातीकाम पूर्ण होत आलेलं आहे. म्हणजे परळी ते बीडमधलं सायमल्टेनियसली काम सुरू केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी पहिला रेल्वेचा प्रोजेक्ट देशामधला घेतला तो हा रेल्वे घेतला आणि अठ्ठावीसशे कोटी रुपयाचा त्यांनी special purpose vehicle S P व्हीमधनं ते पैसे द्यायचे कबूल केले आणि ते दिले. म्हणजे एवढे पैसे या रेल्वेच्यासाठी सत्तर वर्षात आले नाही तेवढे पैसे आता सगळ्याला सगळे दिलेले आहेत. फक्त काही ठिकाणी लँड ॲक्विजिशनमुळे आणि काम करण्याच्या अडचणीमुळे ते थोडं एक लेट झालं आहे, जे आत्ता महिनाभराने होणारच आहे. त्यामुळे मला बीड जिल्ह्याच्या जनतेला आणि आम्हाला सर्वांना ते रेल्वे दिसतीये, त्याचं ट्रायल दिसतंय आणि जे कधीच झालं नाही ते झालेलं आहे याचा विश्वास आहे.
महिना सांगू शकाल का कधी प्रत्यक्ष ट्रायल तरी बघता येईल?
हे पहा, आता जे सत्तर वर्षात झालं नाही ते दहा किलोमीटरसाठी लोक मला थोडीच मतं देणार नाहीत. ते मी तिथपर्यंत मीच आणलं याचा त्यांना विश्वास आहे. एक महिना मागे पुढे झाल्याने लोक माझ्या मागून माझ्यापासून दूर नाही जाणार.
वेळ झाली आहे ब्रेकची. आपण ही चर्चा अशीच चालू ठेवणार आहोत. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत राहा झी चोवीस तास, राहा एक पाऊल पुढे. नमस्कार, ब्रेकनंतर मुक्त चर्चामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मॅडम, एक पुन्हा एकदा राजकारणाबद्दल प्रश्न विचारायचा आहे की बीड जिल्ह्यामध्ये सुरेश धस यांना तुम्ही तुमच्या तंबूमध्ये आणलेलं आहे, क्षीरसागर कधी येणार अशी एक चर्चा आहे.
बघू आता आपण यावर, म्हणजे आता मी काही भाष्य करू शकणार नाही, पण राष्ट्रवादीचं जे नेतृत्व आज स्वतःला देशाचं राज्याचं नेतृत्व म्हणत आहेत, त्यांनी ज्यांच्याकडे जबाबदारी दिली त्यांनी राष्ट्रवादी संपवण्यात किती यश आलं आहे आणि वाढवण्यात किती यश आलं आहे ह्याचं नक्की गणित भविष्यामध्ये दिलं जाणार आहे. मला पूर्ण विश्वास आहे. आता सुरेश धस आमच्याबरोबर आहेत, पाचही आमदार माझ्याबरोबर आहेत. सहावे राष्ट्रवादीचे असले तरी आम्ही विकासाच्या मुद्द्यावर त्यांना नेहमी सोबत ठेवलेलं आहे क्षीरसागरांना आणि त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. आणि आता शिवसेनेबरोबर आमची युती आहे, त्यामुळे बीड जिल्ह्यामधलं राजकारण अत्यंत सुंदर, सुरळीत आणि शांतपणे चालू आहे.
जेव्हा मोदी सरकार सत्तेमध्ये आलं त्यानंतर काही वर्षांमध्येच अशी भूमिका भाजपची होती की एकत्र निवडणुका झाल्या म्हणजे निवडणुका कमी झाल्या तर ते देशाला बरं आहे, खर्चही कमी होईल.
खर्च
अवघ्या चार महिन्यात महाराष्ट्र दुसऱ्यांदा निवडणुकीला सामोरं जाणार आहे, आता लोकसभा आणि नंतर विधानसभेच्या. हा सरकारचा अखत्यारीतला विषय आहे आणि तुम्ही सरकारमधल्या एक पॉवरफुल मंत्री आहात, या नात्याने तुम्ही काय सांगू इच्छिता?
जेव्हा सगळ्या निवडणुका एकत्र घ्यायच्या असतील तेव्हा असा निर्णय करावा लागेल, तसं बिल पास करावं लागेल आणि त्याच्यामध्ये मग देशात लोकसभा, विधानसभा आणि मग आणखी कुठल्या निवडणुका अशा एकत्र घेतल्या. नाहीतरी आपल्याकडे इतक्या निवडणुका असतात, सोसायटी असते, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, सतत निवडणुका चालू असतात. तर त्याचा एक सुरळीतपणा यावा याच्यासाठी किमान निव महत्त्वाच्या निवडणुका एका दिवशी व्हाव्यात एका राज्यातल्या तरी, असा प्रयत्न करण्यात काही गैर नाही.
अ, बीडमध्ये अजूनही I I T, I I एमसारख्या industries आलेल्या नाही आहेत, तर शिक्षणाच्या दृष्टीने तुमच्या काय योजना आहेत बीड जिल्ह्यात?
बीड जिल्ह्याचं शिक्षण सुधारलं पाहिजे असं मला वाटतं. सगळ्यात पहिले तर बीड जिल्ह्यामध्ये का मागासलेला आहे बीड जिल्हा, तर बीड जिल्ह्यामध्ये पाणी नव्हतं, बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे मार्ग नव्हता. कुठलाही उद्योग यायचा असेल तर रेल्वे मार्ग पाहिजे आणि महामार्ग नव्हते. आता नितीनजी गडकरींनी दहा हजार कोटीचे महामार्ग बीड जिल्ह्याला दिलेले आहेत. आम्ही आता रेल्वे मार्गही पूर्ण केलेला आहे आणि प जलसंधारणाच्या माध्यमातून पाण्याचं काम करून मराठवाड्यात वॉटर ग्रीडच्या माध्यमातून जे आम्ही निर्णय घेतले त्याच्याने भविष्यात पाण्याचाही प्रश्न आम्ही मार्गी लावू शकू. आणि त्यामुळे असं होईल की ते सगळे जे काही इंडस्ट्रीला ग्रोथ करायला किंवा एखादं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला जे साधनं लागतात ते बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर तिथे तयार झालं की ऑटोमॅटिकली तिथे एज्युकेशन होईल.
तसंच मराठवाडा पण मागे पडला आहे बऱ्यापैकी पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत. तुम्हाला असं वाटतं का की वेगळा मराठवाडा व्हायला पाहिजे? तुमची काय भूमिका आहे त्याबाबत की नेमकं तेव्हाच विकास होईल?
आमच्या सरकारमध्ये विकासाची गती वाढलेली आहे. मराठवाडा आणि विदर्भाचा अनुशेष जो आहे तो अनुशेष भरून काढण्यामध्ये आम्ही फार मोठं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं आता आपण परत त्या इश्यूजमध्ये जाऊन लोकालोकांमध्ये संकटं निर्माण करण्यापेक्षा त्याच्यात इन्फ्रास्ट्रक्चर आणि विकास देण्याची आवश्यकता आहे.
ताई, सर्वोच्च न्यायालयाने नुकतंच शालेय पोषण आहाराचे कोट्यवधीचे कंत्राट रद्द हां मग येस, आणि ते रद्द करण्यासाठी काही आदेश निघालेले आहेत किंवा त्यात भ्रष्टाचार असल्याचा देखील आरोप आहे.
ते शालेय पोषण आहार नाही आहे, त्याला अंगणवाडी पोषण आहार म्हणतात.
आणि यापूर्वी देखील चिक्की घोटाळा असेल किंवा अनेक माध्यमातून मिड डे मीलमध्ये शालेय पोषण आहारात दरवेळी मोठे ठेकेदार किंवा अशांना घेऊन आरोप होतच राहतात, त्यावर तुम्ही
मी मुद्दाहून तुम्हाला हे सांगितलं की शालेय पोषण आहार विनोद तावडेंच्या मत विभागाचा विषय आहे, त्यांच्यावर कुठलाही आरोप नाही आहे आणि फक्त सगळे आरोप माझ्यावर आहेत. त्यामुळे मी माझ्या आरोपांची क्लॅरिटी करते की अंगणवाडीचा पोषण आहाराचा जो विषय असा भ्रष्टाचाराचा आरोप आहे तर तो आरोप एका व्यक्तीने केला, त्याच्यात काही गैरच नाही. पण कोर्टाने असा कुठलाही आदेश दिलेला नाही आहे की इथे भ्रष्टाचार अमुक झाला आहे वगैरे.
जे काही पुढची पिढी आहे ती राजकारणात येत आहे, पण सामान्य माणसाकडून टीका होते की राजकारणात घराणेशाही तर आहेच, बाहेर रोजगार आणि याचे मोठे प्रश्न असताना इकडे मात्र तिकिटांसाठी किंवा राजकीय करिअरसाठी मोठी चढाओढ पाहायला मिळते. तर घराणेशाही, राजकारणातल्या या घराणेशाहीवर तुम्ही काय?
म्हणजे एखाद्या राजकारणातल्या घराण्याचा व्यक्ती राजकारणात येऊ शकतो का, तर हो येऊ शकतो. जसं एखाद्या डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होऊ इच्छितो कारण तो रात्र दिव रात्रंदिवस ते बघतो, त्या तर त्याला आवड निर्माण झाली आणि त्याला केवळ तो राजकारणाच्या घरात जन्मला म्हणून त्याला बंदी नाही घालता येणार.
त्याची लायकी असेल तर त्यांनी आलं पाहिजे, तो लोकांना आवडत असेल तर त्यांनी राहिलं पाहिजे, आणि लोकांना नाही आवडलं तर लोकं त्याला नाकारतीलच. आणि अनेक राजकारण्यांच्या दुसऱ्या पिढीला लोकांनी नाकारलेलं पण आपल्यासमोर उदाहरण आहे. राजकारण हे असं फील्ड आहे जिथे चोवीस तास तुम्हाला द्यावे लागतात, तुमचं स्वतःचं वैयक्तिक जीवन राहत नाही आणि जो समर्पित जेवढं काम करतो तेवढं लोकं त्याला स्वीकारत असतात. एवढं सोपं राजकारणात पाय रोवून राहणं सोपं नाही आहे.
कुटुंब आणि राजकारण याचा समतोल तुम्ही कसा साधता आणि कुटुंबात तुम्हीच होम मिनिस्टर आहात का, तुमचा शब्द अंतिम असतो?
हो, मी कुटुंबात नाही, बीड जिल्ह्यात मी सांगितलं त्याप्रमाणे खरंच मी होम मिनिस्टर आहे. कुटुंबात मी होम मिनिस्टर आहे. कुटुंबाचा आणि राजकारणाचा समतोल राखण्याचा फार मोठा मला एक असा कसरत मला ती करावी लागते, पण मला जेवढा वेळ द्यायला पाहिजे तेवढा नक्कीच देता येत नाही, पण ते मी कुठेतरी कॉम्पन्सेट करते. क्वांटिटी टाईम नाही पण क्वालिटी टाईम देते. आणि अजूनही मी स्वयंपाक वगैरे कधी माझ्या घरच्यांना कंटाळा आला की चल तुझ्या हातचं खायचं तर मला स्वयंपाकाची खूप आवड आहे, मी छान स्वयंपाक करते. घर लावायला मला आवडतं. मी टिपिकल हाऊसवाईफ आहे, टिपिकल हाऊसवाईफ आहे.
कुठला पदार्थ छान करता?
मी सगळं छान करते हां, असं नाही म्हणता येणार.
आणि ताई.
आणि मी जे केलंय ते छान म्हणूनच खावं लागतं. <laughs>
मागच्या आठवड्यात पार्थ पवारांचं भाषण खूप ट्रोल झालं, बहुधा तुम्ही पण ते ऐकलं असेल. तुमची भाषणशैली खरंच खूप वेगळी आहे. तर तुम्ही जेव्हा भाषण करता स्टेजवर तर त्यावेळी तुम्ही काही वेगळी तयारी करता का? बहुधा तुमच्या उत्तरातून पार्थला सुद्धा गायडन्स मिळेल.
याला जोडून तुमची अवस्था कशी होती तुम्ही जेव्हा पहिलं भाषण केलं होतं?
माझी अवस्था आत्ता जशी आहे तशीच होती पहिलं. भाषण हे उमदे माणसाच्या आतूनच असतं. वक्तृत्व हे महाजन मुंडेंचं जेनेटिक असावं म्हणून माझ्या घरी सगळ्यांनाच वक्तृत्व, आणि वक्तृत्व हे थोडंसं नैसर्गिकही असावं लागतं, त्याला खूप प्रयत्न करण्याने ते बरं होतं असं माझं मत नाही आहे. पण तरीही काही गोष्टी बॉडी लँग्वेज, आपण जे बोलतो ते आणि आपल्याला जे पटतं ते बोलावं, फार ताण न घेता जे आपल्याला नाही कळत ते विषय बाजूला जर ठेवले आणि सहज जे आपल्याला बोलता येत ते विषय ठेवले तर नक्की आपल्याला वक्तृत्व चांगलं करता येतं. पण खूप असे नेते आहेत जे चांगले वक्ते नाहीत पण चांगले नेते आहेत, तर कदाचित भविष्यामध्ये पार्थ त्याच्यामध्ये असला तर काय, मला त्या मला त्या त्याला खूप शुभेच्छा. एक तरुण मुलगा राजकारणात येतोय, पक्ष जरी विरोधात असेल, आम्ही त्याच्या विरोधात प्रचारही करू, पण त्याचं व्यक्तिगत मला त्याच्यावर टीका करणं चुकीचं वाटतं.
भगवान गड आणि पंकजा मुंडे हे गेले काही वर्ष आम्ही नाव ऐकतोय, वाद त्याबद्दलचे ऐकतोय, तुम्ही देवच पळवले अशी सुद्धा टीका होते, नक्की काय चाललंय या संदर्भात?
देव पळवण्याचं भाग्य ज्याला लाभतं तो माणूस कितीतरी पुण्यवान असतो. <laughs> देव पळवणं एवढं सोपं नाही आहे. आणि हा विषय आता इतका जुना झाला आहे, मला तर वाटतं बराच मागे पडला आहे. आता मी माझा माझ्या माझा वेगळा एक गड बनवला आहे, जे जे मा माझ्या लोकांच्या मागणीवरनं त्या सगळ्या संघर्षातून मी बाहेर पडले. माझा कुणाशी वाद नाही, कोणाशी राग नाही, उलट त्यांची आज्ञा मी पाळली आहे.
मॅडम, सध्या चौकीदार मोहीम जोरात चाललेली आहे. पंतप्रधानांपासून सर्वांनी चौकीदार आपल्या नावाआधी लावलेलं आहे, पण तुम्ही अजून लावलेलं दिसत नाही,
नाही बाबा, मी ते लावून काढलं परत,
का बरं?
कारण ते मला जरा वाटलं की इतके ट्रोल होतात माझ्यावर आणि माझ्यावर फार लक्ष असतं. म्हणजे अच्छा, आपल्याकडे आजकाल सोशल मीडियामुळे काय झालंय, लोक एकमेकांना बघत नाहीत, ते वाट बघतात की हे कुठे चुकतो, पाय घसरला का, जीभ घसरली का, असं झालं का. त्यामुळे मला असं वाटलं की त्याच्यावर टार्गेट करून काही लोक अटॅक करत होते आणि त्याचा परिणाम त्या सगळ्या मोहीमवर होऊ नये, त्यामुळे मी विचार केला की मोदीजींच्या मोहिमेला माझ्यामुळे निगेटिव्हिटी येऊ नये किंवा मला कोणाला विरोध करायचा म्हणून त्यांची मोहीम डिस्टर्ब होऊ नये. त्यामुळे मी त्या मोहिमेचा भाग नाही आहे, पण त्या मोहिमेच्याबद्दल मला आदर आहे.
गेल्या पाच वर्षात असं काय एखादं कुठल्या गोष्ट राहून गेली करायची, असं कुठलं काय वाटतं?
मी जे पहिल्या विजन महाराष्ट्रामध्ये जे डिक्लेअर केलं होतं ते सगळं झालं, एक्सेप्ट मला स्मार्ट अंगणवाडी करायची होती, ती झाली नाही. आता मी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने आम्ही योजना करून सगळ्या राज्यामध्ये जेवढ्या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय नाही ती ग्रामपंचायत कार्यालय देण्याचा निर्णय घेतला, तोही यशस्वी चालू आहे. तर स्मार्ट अंगणवाडीचं काम माझं थोडंसं नियम आणि याच्यामध्ये मागे अडकलं आहे. बाकी मी जेवढा अजेंडा तयार केला होता मला तरी तो पूर्ण झालेला दिसतोय. जर मला एम I D C न्यायची आहे बीड जिल्ह्यामध्ये आणि ते पाणी आणि रेल्वेचं काम राहिल्यामुळे राहिली आहे, ते मला वाटतं पुढच्या टर्ममध्ये मला करायचं.
मॅडीची
मला आठवलं.
अमित शहांनी युतीचं म्हणजे युतीच्या जागांचं उद्दिष्ट राज्यात पंचेचाळीस ठेवलं आहे. मराठवाड्यात किती जागा आहेत आठपैकी?
<laughs> सगळ्याला सगळ्या येतील असं मला म्हणणं आवश्यक आहे.
आवश्यक आहे म्हणजे काय समजायचं?
<laughs> नाही मग
एक कुठली तरी जागा दगावतील असं वाटतंय.
तुमचा अंदाज काय? तुमचा अंदाज काय?
पण मला वाटतं मागच्या वेळीपेक्षा आम्ही चांगलं परफॉर्म करू. शंभर टक्के जागा येतील असं म्हणणं म्हणजे आता हा विनोदाचा भाग बाजूला ठेवला तरी लोकशाहीमध्ये आम्ही सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये इतिहासामध्ये जेवढ्या जागा घेतल्या तेवढ्या जास्त जागा.
तुम्ही झी चोवीस तासच्या या मुक्त चर्चेत सहभागी झाला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मुक्त चर्चेमध्ये आम्ही इथेच थांबवतो. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत राहा झी चोवीस तास, राहा एक पाऊल पुढे.
Thank you.